हाय भावा बहिणींनो, तर काय झालं भावा बहिणींनो, आता गाडी गेलतो बघायला, पण त्यांची पहिली गाडी आहे का ना भावा बहिणींनो, गाडी शोरूममध्ये लावली, TVS showroom आता तिथले शोरूम होते भावा बहिणींनो बारामतीमध्ये. तर समते म्हणजे शोरूम म्हणजे बघितले, ते म्हणतात की तुमची गाडी घ्यायचं काय नाही म्हणतात, तुमची गाडी चालू नाही. आणि त्यात म्हणतात त्याचं सामान खूप कुठे भेटत ना सामान गाडीचं त्या. मग आता बाबा बहिणींनो काय सकाळी काय नव्हतं जेवलो मी, मला सकाळी ताप आला बाबा बहिणींनो. आता जेवतो, तुम्ही पण जेवायला या. बाबा बहीण आता का ते गाड्या का त्यांची वट नेली त्याला बांधून माझ्या गाडीला. साहेब म्हणला की तुमची गाडी दाखवा, आपण बघू. आणि गाडी हिंडवली, पण खूप गाडी नका म्हणतात ते कुठे शोरूमवाली म्हणतात आम्ही की गेल, पण आमच्यापासून मग गाडी म्हणतात ते या त्यांना जाय नको आहे ती गाडी गेल त्यांना. मग भावा बहिणीनं आता तिथं मग तिथं ते लागतं ना भावा बहिणीनं, मोबाईल लागतो तर नवी गाडी घेताना त्या OTP त्याच्या पडतो मोबाईलवर. ते म्हणजे यांना काय यांना माहितीच ना अजून त्यातलं काय, त्याला 5 साल पड त्याला घालायचं. इथं का तुळू सुखा राहिले का नाही त्यात नाही बारामती त्यांच्या घरी नवसाला घालपटा बघा गाड्या काढायचं घालपटाच. बाबा मग आणि पाण्याचा झाला पोटात. हो दया दोन म्हणलं का कस खावावं बाबा बनवून दवाखान्यात गेलो, दवाखान्यात गोळ्या आणल्या त्या गोळ्या. कांदा काय होतं मला इथं आलं की.
आणि बाबाचं त्यात का झालं वनलं आहे आता 9 तारखेपर्यंत सांगितलंय, म्हणजे पाऊस सांगितलाय पण 10च्या पुढं यायचा बघा पाऊस. यांना कसा माहिती ना भावा बहिणीने. आता ते साहेब काय म्हटलं, काल म्हणलं होतं तुमच्या त्यांचा मोबाईल आहे का, म्हणजे कोणाचा त्या का दाजी त्यांच्या नंबरवर OTP म्हटलं होतं. मग काल काय लक्षातच नाही आणायला न्यायचा, आज पण काय लक्षात नव्हता भावा बोललो मोबाईल न्यायचा. यांना वाटला तिथं म्हणजे तिथं लागतच नाही मोबाईल त्यांचा. साहेब म्हणला मला OTP शिवाय मी कुठलं काम म्हणलं तुमची म्हणला ते पहिले म्हणलं होऊ शकत नाही, OTPचा लागतो म्हणलं म्हटलं द्यायला वर. मग तिथनं घरी मोबाईलसाठी बाबा मी आता आणली गाडी वडत, गाडीला गाडी बांधली आणि आणले बघा गाडी वडत आम्ही. तिथनं बी अपघात दोघायची वाटायला 56 खडं वाटानं. त्याला सोडले अकरा भावा बहिणी. तिचे म्हणलं होतं मला मी पण येते म्हणलं आता राव म्हणलं राहून की म्हणलं गाडी न्यायची म्हणलं व घरे वडत आम्हाला ते या तू म्हणलं गाडी पळेल का.
तर आता भाऊ भाऊ सकाळी जेवले होते दोघं बी. आकाला सकाळच्या गोळ्या लागतात खायला. आका जेवले होते, दाजी दाजी जेवला असतं काय माहिती नाही. मग मामी बी जेवला आता. बघते मी नव्हतो जेवलो. मला लय म्हणायचं जेवाय जेवाय, पण मग काय भाऊ बहिणीनो, मला मला कसं व्हायचं म्हणजे तापायचा, उस्मायचं व्हायचं भावा बहिणीनो. तर काय झालंय, तर दवाखान्यात गेल्या गोळ्या घेतल्या तर आता बघू काय त्याला फरक पडेल पडला. भाऊ तिकडं बी वहिनी एकटा खायच्या माय रे बाब्या आणि वहिनी. आता उठच्याला यायचं जेवण आहे भावा बहिणीनो, म्हणजे त्या नाही का जेवाय घालताय ती मासिक मासिक काय मासिक ते आमच्या आजीला म्हणजे आमच्या आजी मावशीला जेवायला लावायचं घालायचे उद्याच्याला. तर भाऊ संध्याकाळी जायला बघा घरी संध्याकाळी भाऊ. तर इथं होता होता बरं का भाऊ, भाऊ इथं होता कामाला इथं कुठं कुठलं गावात गावाला. तर त्यांना तर जवळच आहे त्याला यायला ना शोरूममध्ये. पण ते काय म्हणला म्हटलं माझं काम चालू आहे, कुठे बांधतोय झाड सावळायला ते काम करतोय. मग राहू दे म्हटलं आकाला, म्हणलं राहू दे काम चालू आहे म्हटलं. म्हटलं बघू नवा आपण म्हणलं बघू बघू गाडी म्हणलं. बाबा जेवण सकाळचं आहे मला बळा बळा खातो या कोणी गोळा मग गोळा खायच्यात म्हणून.
आता बाबा मग आता इथं जायचं माघारी शोरूममध्ये. मी आज चालले होते घरीच. त्यांना म्हणलं गाड्या म्हणलं घ्या की गाड्या घ्या. परच्याला म्हणलं कापता अपदा करायची काय. आता घरी यायचं होतं म्हटलं भावा बहिणीनं गाडी घेतली, बांधली गाडी, गाडीला गाडी बांधली ड्रायव्हरनी, बांधले बघा वडत. आता तर भाऊ बनवून नाही नाही म्हणतो तर फारच वेळ लागेल घरी यायला. म्हणलं गोळ्या खाव्या आपल्या गोळ्या. यातले गोळ्या खायला लागली. किती वेळ लागतोय गाड्याला यायला घरी काय माहिती, गाड्याला घरी आणाय. आता हे नंबरमुळं OTP येतो या त्या मोबाईलला, दाजीच्या मोबाईलला OTP येतो. रात्री बेल्ट काढला होता झोपताना लक्षच ना लावायचं पॅन्टला. लवकर ते भावा बहिणींना बेमाप. आज जायचं माघारी. असं कडायत कुठलं कामच नाही.
बाबानं कपडे पण नाही आणले घालायला. एक ड्रेसवर आलो आलो आलतो काल, एका ड्रेसवर आलो या. असलेल्या गोळ्या खायच्या सुख ना भाऊ भाऊ बहिणीला नाडा घातली की विषय संपला. चला, आता निघावं लागेल. त्याचं बसलं वाट वाटा बघत. चला मग, कसा वाटला वाटलं नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर भाऊ बोलून आता मला एकाचा बाजार नाही, म्हणजे कोणाचं नाही, आपल्या आईचं. आता आपल्या आईच्या ताव काय नव्हतं, मग आता आईच्या मागे तुम्ही माणूस समजा आईबाप. चला मग भाऊ बहिणींनो.